चपात्या उरलेत का टेन्शन येते ना, मलाही तसंच होतंय. म्हणून म्हटलं आता काहीतरी नवीन करून बघावं. आणि याआधी मी दोन रेसिपीसुद्धा शेअर केली बरं का उरलेल्या चपात्यांची. मुलांचं कसं होतं आहे, नवनवीन खाण्यामुळे ते चपात्या तशाच शिल्लक राहतात. तर चला एक भन्नाट अशी रेसिपी करूया. रेसिपी बघायच्या आधी एक request, please like, share and subscribe. चला तर रेसिपी बघायला सुरुवात करू. चपात्या उरल्यानंतर प्रश्न पडतो काय करायचं. फोडणीची पोळी तर सारखी सारखी करून खायची कंटाळाच आहे, त्यासाठी आता एक नवीन रेसिपी करू. उरलेल्या चपात्यांची रेसिपी ऑलरेडी मी तुम तुमच्यासोबत दोन रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर आता इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले, कच्चा बटाटा आहे. आपण जी बारीक किसणी आहे ना छोटीवाली, आलं जे किसतो त्या किसणीनं हे किसून घ्यायचे. त्याचबरोबर एक शिमला मिरची घेतली, कोणत्याही भाज्या ॲड करू शकताय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतले. त्याचबरोबर कोबी, पालक घालू शकताय, गाजर, बीट, बटाटा कच्च्याच्या ऐवजी जर उकडलेला शिल्लक असेल तर तोही घातला तरी चालेल. तर आता भाज्या आवडीनुसार व्यवस्थित मिक्स करायचं. छान रेसिपी आहे, मुलांना पण खूपच आवडेल. हिरवी मिरची आणि लसूण यांचा एक ठेचा आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. जिरे, थोडीशी हळद घ्यायची. हिरवी मिरची आधीच घातली आहे, त्यानुसार आपण लाल मिरची कमी जास्त करू शकताय. जिऱ्याची पावडर, धना पावडर एक एक चमचा घाला. काय पाहिजे ते मसाले तुम्ही घातलं तरी चालेल, नसेल तर डायरेक्ट या भाज्या हिरवी मिरची कोथिंबीर घालून केलं तरी हरकत नाही, पण थोडीशी चव वाढावी आणि मुलांना ते आवडण्यासाठी एक टेम्पटिंग लुक आणि चव यासाठी हे गरम मसाला ॲड करते. मोठे दोन चमचे तीळ. तीळ छान असं वर आले ना, मस्त दिसायला पण छान.
आता त्याचबरोबर ह्या सगळ्या जिन्नस एवढे घातलेत म्हटल्यानंतर त्यानुसार आपण मीठ घालूया. चपातीला मीठ असतंच, पण या बाकीच्या सगळ्या साहित्यांसाठी एक मोठा चमचा बेसन. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं. या सगळ्या भाज्यांमधलं मॉइश्चर बाहेर पडल्यानंतर मिठामुळे हे बेसनसुद्धा छान असं भिजून जाईल. तर आता एक पाच दहा मिनिटं आधी करून ठेवलं आणि आयत्या वेळेस जर चपात्यांना लावून आपण पुढची प्रोसेस केली ना तरी हरकत नाही. आणि गरजेनुसार आपण थोडंसं पाणी यात ॲड करणारच आहोत, त्यामुळे आधी बघायचं किती मॉइश्चर सुटलेलं आहे. तर मी ह्याला एक पाच ते दहा मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. सगळ्या भाज्या आणि बेसन हे सगळं मिक्स करून आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्याला छान पाणी सुटलेलं आहे. पाण्याची आवश्यकता अजिबात नाही. तर चांगले माझे एक पंधरा वीस मिनिट असंच हे मी ठेवून दिले होते, त्यामुळे छान पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मी एकजीव करते आणि उरलेली जी चपाती आहे आपली ती थोडीशी तुपावर परतून घ्यायची. तर आता आपण हे बॅटर जे आहे पूर्ण सगळीकडं व्यवस्थित या चपातीला स्प्रेड करून घ्यायचं. तर हे व्यवस्थित आपण हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हळूच दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचं आणि हे व्यवस्थित तूप सोडून सगळीकडून मंद आचेवर भाजून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवर आपण खालची बाजू भाजून घ्यायची. झाकण काढूया आणि बघूया आता व्यवस्थित सेट झालेला आहे. आता ती बाजू एक मिनिटभरासाठी आपण भाजून घेऊ आणि पुन्हा एकदा याला पलटी मारूया. मस्त छान कलर आलेला आहे चपातीला पण आणि ते छान बॅटर पण मस्त झालेलं आहे. तर आता आणखीन एक मिनिटभर आपण भाजून घ्यायचं आहे.
एकदम छान भाजून झालेला आहे. तर पिझ्झा कटरने कट केलं तरी चालेल. पिझ्झा कटरने आपण पिझ्झा स्टाईल कट करूया, म्हणजे मुलांना पण बघताना ते अजिबात लक्षात येणार नाही की याचा बेस जो आहे ती आपली चपाती आहे आणि त्यात तेही उरलेली चपाती. तर मी कट करून घेते. तर तयार आहे आपली उरलेल्या चपातीची रेसिपी, एकदम चमचमीत. काय नाव द्यायचं ते तुम्हीच द्या, कमेंट बॉक्सला कमेंट टाका. तर मस्त अशी रेसिपी आहे. आता मुलांना हे बघताच एकदम टेम्पटिंग व्हायला लागलंय, त्यामुळे आता मुलं काही थांबणार नाही. नक्की करून बघा आणि तुमच्या मुलांनाही द्या. Like, share, subscribe. Thank you.